नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सरकार करणार सप्टेंबरमध्ये मोठी घोषणा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत आता कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात यंदा तीन टक्क्यांनी वाढ होणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सप्टेंबरमध्ये या वाढीची घोषणा होऊ शकते आणि त्याची अंमलबजावणी एक जुलैपासून होणार आहे. सप्टेंबरमध्ये कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा होऊ शकते आणि त्याला मंत्रिमंडळाची मंजुरीही मिळणार आहे. तरच पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबरच्या उत्तरार्धात याची घोषणा होऊ शकते. सूत्रांच्या माहितीनुसार अठरा किंवा पंचवीस सप्टेंबर रोजी कॅबिनेट बैठक होऊन या कॅबिनेट बैठकमध्ये महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्यास मंजुरीही मिळू शकते. मिळालेल्या माहितीनुसार महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ केली जाणार आहे, ज्यामुळे सध्याचा दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के होणार आहे आणि ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीतील A I C P I I W निर्देशांकाच्या आकडेवारीनुसार जुलै दोन हजार चोवीसपासून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जूनच्या A I C P I निर्देशांकात एक पॉईंट पाच अंकांची वाढ झालेली आहे, तर मे महिन्यात तो एकशे एकोणचाळीस पॉईंट नऊ अंकावर होता, तो आता एकशे एक्केचाळीस पॉईंट चार अंकावर पोहोचलेला आहे. यामुळे महागाई भत्त्याचा कोर स्कोर हा त्रेपन्न पॉईंट छत्तीसवर पोहोचलेला आहे. म्हणजेच यावेळी महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ होणार आहे. महागाई भत्त्यात झालेल्या या वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होणार आहे. उदाहरणार्थ पाहिले तर ज्यांचा मूळ पगार अठरा हजार रुपये आहे त्यांच्या महागाई भत्त्यात पाचशे चाळीस रुपयांची वाढ होणार आहे. तर ज्यांचे मूळ वेतन हे छप्पन हजार नऊशे रुपये आहे त्यांना सुमारे एक हजार सातशे सात रुपये अतिरिक्त महागाई भत्ता मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता सप्टेंबरमध्ये जाहीर होणार आहे, परंतु त्याची अंमलबजावणी एक जुलै दोन हजार चोवीसपासूनच होणार आहे. यामुळे जुलै व ऑगस्ट महिन्याची थकबाकी म्हणूनही कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे.